नमस्कार. आंबेत खाडीपट्टा विशेष सप्तरंगी शिबिर रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सप्तरंगीमार्फत विशेष सुविधांचे शिबिरचे आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये सुविधा आपल्याला ज्या दिल्या जाणार आहेत त्यामध्ये जन्म मृत्यू नोंद एकोणीसशे सत्तर बहात्तर अगोदरच्या चे अर्ज घेतले जाणार आहेत. त्याचप्रमाणे उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल दाखला, यामध्ये सर्व समाजातील, सर्व विभागातील, सर्व गावांमधील नागरिक हे अर्ज करू शकतात. तीन ठिकाणी ह्या एकाच दिवशी शिबिर होणार आहेत. यामध्ये सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत वावे मोहल्ला येथे हे शिबिर असणार आहे. त्यानंतर बारा ते दोन म्हणजे दुपारी बारा ते दोन संदेरी मोहल्ला येथेही शिबिर असणार आहे. त्यानंतर दुपारी तीन ते पाच दरम्यान सप्तरंगीच्या आंबेत एस टी स्टँडसमोर जे ऑफिस आहे तिथे असणार आहे. यामध्ये आपल्याला जन्ममृत्यू नोंद आणि तेही एकोणीसशे सत्तर बहात्तरच्या अगोदरच्या, तर हे आपल्याला सांगू इच्छितो की सत्तर बहात्तरच्या नंतरच्या जन्ममृत्यूच्या नोंदी ह्या आपल्याला आपल्या ग्रामपंचायत, गावची जी ग्रामपंचायत आहे तिथे मिळतील, कारण का त्यानंतरचा रेकॉर्ड हा ग्रामपंचायतमध्ये आहे. परंतु सत्तर बहात्तरच्या अगोदरचा जो रेकॉर्ड आहे हा आपल्या तहसील ऑफिसमध्ये रेकॉर्ड रूममध्ये असतो. यामध्ये जन्माच्या नोंदी आपल्याला ज्या उपयोगात येतात यामध्ये विविध शासकीय कामे आहेत, जसे की जन्ममृत्यू नोंद आपल्याला अनेकदा जातीचे दाखले, जातीचा पुरावा म्हणून पुरावा जोडण्यासाठी लागत असतो. त्याचप्रमाणे मृत्यू दाखले हे सातबारा वारस नोंद करणे असो, आपल्या वेळेस आपल्याला आजी आजोबांचे हे जुने मृत्यू दाखले लागत असतात, कारण का ग्रामपंचायतमध्ये तर सत्तर बहात्तर नंतरचे आहेत, मग त्या अगोदरचे हे रेकॉर्ड रूममध्ये आहेत. सप्तरंगीमार्फत हे शिबिर नियोजन करण्याचं कारण अशा प्रकारचं आहे किंवा आपल्याला काय ह्याचा फायदा होऊ शकतो. अर्थातच आपण स्वतः तहसीलला अर्ज करून आपल्या ह्या नोंदी घेऊ शकता, परंतु आपल्याला कळू इच्छितो की सप्तरंगीमार्फत अर्ज हे निशुल्क ठेवण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे झिरो ॲडव्हान्स फी ह्या सुविधा असणार आहेत. यामध्ये विशेष करून माझे मुस्लिम बांधव जे आहेत त्यांना माहिती असेल की आपल्याला आपल्या जन्मनोंदी ह्या शोधायच्या आहेत बऱ्याच जणांना, तर बऱ्याच जणांच्या नोंदी नाही आहेत, काहींच्या आहेत, तर आहेत त्यांच्यासाठी आपण हा जी शिबिर आहे ही नियोजन करत आहोत. यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, फक्त अर्ज त्यावेळेस कर करणार आहोत आपण, घेणार आहोत आपले, म्हणजे आपलं अर्जदार, अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचं आधार कार्ड आणि अर्जदार ज्याचं शोधते नोंद शोधते त्याचं पूर्ण नाव आणि त्याच्या वडिलांचं नाव, पूर्ण नाव, अशा या प्रकारचे आपल्याला अर्ज आपण स्वीकारले जाणार आहेत. यामध्ये फायदा असा आहे की साधारणतः एखादा व्यक्ती तहसीलमध्ये गेल्यानंतर तो अर्ज करणार, अर्ज केल्याच्या नंतर म्हणजे ती अर्जाला जाणार, ती एक फेरी त्याची, त्याचं गाडी भाडा, त्याचा त्याचा दिवस आहेतच. त्याचप्रमाणे ती अर्ज केल्याच्या नंतर पुन्हा सात आठ दिवसांनी किंवा दहा पंधरा दिवसांनी आपल्याला तेव्हा जावं लागणार आहे. त्यावेळेससुद्धा ती नोंद आपली काढलेली असेल तर ठीक, नाही तर किंवा अधिकारी असेल, व्यक्ती असेल तर आपली नोंद निघाली तर खूप छान आहे, नाहीतर मग पुन्हा तिसऱ्यांदा जावं लागेल आणि मग ती आपली नोंद घेण्यास आपल्याला म्हणजे एकंदरीत दोन ते तीन फेऱ्यांचा हा किमान आपला हे आहे आहे. परंतु याच केसमध्ये आपण सप्तरंगी काय करत आहोत, आपल्याकडून अर्ज घेणार आहोत. अर्जाची कॉस्ट जे काही आहे हे प्रोसेस आहे सप्तरंगीमार्फत केली जाणार आहे. आणि यामध्ये जर का आपली जन्ममृत्यू नोंद असेल तर मात्र त्याची फी घेतली जाणार आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला आपला दाखला जो आहे, जी नोंद आहे ते तहसील कार्यालयाच्या मार्फत दिले जाईल. याच्यामध्ये दाखला दिल्यानंतरच फी देणे राहील. त्याचप्रमाणे ज्यांच्या जन्ममृत्यू नोंदी नाही आहेत आणि त्या काहींना गरजेच्या असतात तर त्याच्यासाठी वेगळं प्रोसेस आहे, ते सुद्धा आपल्याला सांगण्यात येईल. यामध्ये मग आपण ठरवायचं आहे की आपल्याला स्वतःला जर प्रोसेस करायची असेल, आपण स्वतः आपल्याला मार्गदर्शन केले जाईल, डॉक्युमेंट्स यादी दिली जाईल, मार्गदर्शन अर्थात डॉक्युमेंट्स यादी दिली जाईल. आपण ते डॉक्युमेंट्स करून ते प्रपोजल तयार करून आपल्या तहसीलमार्फत आपण ते आदेश मिळवून आपल्या नोंदींचं करू शकता. यावरती सविस्तर विदर व्हिडिओ आपण टाकू नक्कीच. तत्पूर्वी आणि ज्यांना आपल्यापासून करायचे आहेत त्यांनासुद्धा त्यांचा खर्च सांगितला जाईल, त्याचा प्रोसेस सांगितला जाईल. तरी त्याचप्रमाणे डोमिसाईल डोमिसाईल दाखला म्हणजे मी महाराष्ट्राचा रहिवासी आहे, माझे वय, अधिवास, राष्ट्रीय प्रमाणपत्र ज्याला म्हटलं जातं, डोमिसाईल म्हटलं जातं, ते म्हणजे की महाराष्ट्राचं किमान मी पंधरा वर्षाचा नागरिक आहे त्याच्यासाठी ते आहे. ते सुद्धा या शिबिरमध्ये फॉर्म भरले जातील. आणि त्याचप्रमाणे उत्पन्नाचे दाखले हे सुद्धा बनवले जाणार आहेत. दाखले त्याच वेळेस मिळणार नाही आहेत, आपल्याला पाठवून मिळतील, परंतु फी कोणतीही घेतली जाणार नाही, कोणताही चार्जेस घेतला जाणार नाही. ॲडव्हान्स दाखल्याची सुद्धा फी घेतली जाईल, डोमिसाईलची सुद्धा फी घेतली जाईल, जन्मनोंद मृत्यूनोंदची सुद्धा फी घेतली जाईल. पण केव्हा ज्यावेळेस आपलं काम पूर्ण होईल त्यावेळेस, ज्यावेळेस आपला दाखला देण्यात येईल त्यावेळेस आपल्याकडून त्याची रक्कम घेतली जाईल. ह्या माहितीला जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. आपण आपल्या गावातील, आपल्या विभागातील, आपल्या खाडीपट्ट्यातील, आपले जे काही बऱ्याच जणांना जे मुंबईसारख्या ठिकाणी आहेत किंवा कामानिमित्त इतर तालुक्यातील, इतर जिल्ह्यात, इतर राज्यात, इतर देशामध्ये आहेत, त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. तर आपण जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. विशेष करून जन्ममृत्यू नोंदसाठी आपण ह्या जास्तीत जास्त माहिती याचा लाभ घ्यावा. कोणत्याही प्रकारचा आपला प्रश्न असेल तर आपण या व्हिडिओच्या कमेंटमध्ये खालती आपला प्रश्न मांडावा. त्याचप्रमाणे एक विशेष सुविधा आपण चालू करतो आहोत, ती म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना माहिती असेल की फोन अटेंड होत नाही आहे, तर ते त्याचं सॉल्युशन आपण सातत्याने करायचा प्रयत्न करत आहोत, परंतु एका रात्रीमध्ये किंवा एका दिवसामध्ये किंवा दहा पंधरा दिवसामध्ये होण्यासारखे प्रॉब्लेम होतं. परंतु आपल्याला एक एक गुड न्यूज किंवा एक छान बातमी अशा प्रकारची देऊ इच्छितो की आपण या येत्या काळामध्ये काही नंबर्स लॉन्च करत आहोत. त्याच्यामार्फत आपले डेडिकेटेड नंबर्स असणार आहेत काही कामांसाठी. त्या कामाप्रमाणे आपल्याला हे नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्याला त्याची माहिती मिळेल. सध्या एकच नंबर असल्यामुळे त्याच्यावरती सर्वच अपडेट देता येत नाही. तर आजच या व्हिडिओपासून आपण आपल्याला अनाऊन्समेंट करत आहोत की स्क्रीनवरती सुद्धा येईलच, त्याप्रमाणे आपला एक नंबर जो असणार आहे त्याच्यावरती जन्म मृत्यू नोंद संबंधित कोणतेही काम असेल तर आपण या नंबरवरती संपर्क करावे. अर्ज करायचे असतील, माहिती घ्यायची असेल किंवा आपलं काम झाले की नाही झाले त्याची अपडेट घ्यायची असेल, फी संबंधित असेल, जे काही असेल ह्या या नंबरवर आपण संपर्क करायचं आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, कॉलच्या माध्यमातून. तर ते नंबर आहे nine two seven zero two three nine seven double nine. ह्या नंबरवरती आपण जन्म मृत्यू नोंद संबंधित कोणत्याही प्रकारची इन्क्वायरी असेल तर आपण ती आम्हाला विशेष सुविधा म्हणून आपण हा नंबर प्रोव्हाइड करत आहोत. त्याचप्रमाणे व्हिडिओमध्ये आपण नक्कीच प्रयत्न करू लिंकमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये फॉर्म ह्याचं पाठवण्यासाठी. जन्ममृत्यूसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, तर डॉक्युमेंट्स लागणार आहेत अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदाराचे फोटो, अर्जदाराचे मोबाईल नंबर, त्याचप्रमाणे ज्या व्यक्तीचं आपल्याला जन्ममृत्यू नोंद शोधायची आहे, बघायची आहे, पाहायची आहे त्याचे पूर्ण नाव, त्याचप्रमाणे त्याच्या वडिलाचे पूर्ण नाव हे लागणार आहे. आणि साधारणतः कालावधी जर आपल्याला परफेक्ट माहिती असेल, व्यवस्थित माहिती असेल की आपल्या ह्याच माझ्या वडिलांचं, आपल्या स्वतःचं किंवा आपण वडिलांचं, आपल्या आईचं, चुलत्याचं बघत असणार तर आपल्याला माहिती असेल की याच वर्षांमध्ये झाले असेल. म्हणजे जसे की उदाहरणार्थ पन्नास एकावन्न बावन्नपर्यंतच झालं असेल तर त्याप्रमाणे वर्ष सांगायचं आहे. किंवा आपल्याला माहिती नसेल तर आपल्या जे वरिष्ठ असेल किंवा आपले चुलते माते असेल त्यांच्याकडून आपण आयडिया घ्या की कोणत्या वर्षापर्यंत कोणत्या वर्षामध्ये त्यांचा मृत्यू किंवा जन्म झालेला असेल. हे वर्ष माहिती असणे गरजेचं आहे. किंवा कारण की आपल्याला ती सुद्धा माहिती देऊ इच्छितो की आपल्या तहसील ऑफिसमध्ये साधारणतः एकोणीसशे तीस बत्तीस नंतर ते एकोणसत्तर सत्तरपर्यंतच्या नोंदी ह्या अवेलेबल आहेत. यामध्ये काहींच्या काही जीर्ण झालेल्या असतील, काही नोंदी असतील, काही नसतील. तर ते पिरियड आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, कोणत्या पिरियडमध्ये झालेलं आहे. दोन चार वर्षाचा फरक चालू शकतो एक वेळेस, परंतु ते पिरियड माहिती असणं गरजेचं आहे, कोणत्या पिरियडमध्ये कोणत्या वर्षांमध्ये त्यांचा जन्म झाला आहे. अजून एक की तीस बत्तीसच्या अगोदरच्या सुद्धा नोंदी आहेत, परंतु त्या मोठ्या लिपीमध्ये आहेत, त्या त्यामुळे ते वाचता येत नाही. परंतु आपण जर आपल्याला काही गरज असेल अशा प्रकारची तर आपण विशेष व्यक्ती मागवून त्या प्रकारच्या तशी नोंदी तहसील मार्फत करू शकता. तत्पूर्वी तीस बत्तीस नंतरच्या नोंदी ज्यांना पाहायच्या आहेत त्यांनी आपल्या या संधीचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये आपले दोन तीन फेऱ्यांचा खर्च, दोन तीन फेरी दिवस निश्चितच बचत होणार आहेत. तर आपण या संधीचा, या शिबिरचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा. शिबिरला येण्यापूर्वी आपण आपली नावं कोणाकोणाची नोंद करायची आणि कोणत्या वर्षामध्ये त्यांचा जन्म झाला होता ह्याची माहिती व्यवस्थित करून एका पानावरती लिहून घेऊन येणे, कारण की दोन दोन तासाचाच आपण फक्त ही शिबिर ठेवलेली आहे. सकाळी नऊ ते अकरा वावे, बारा ते दोन संदेरी आणि तीन ते पाच आंबे. त्यामुळे आपल्याला जास्त वेळ मिळणार नाही आहे, त्यामुळे आपण तयारीनिशी यावं. नक्कीच आपल्याशी आपल्याला याचा फायदा होईल. आणि पुन्हा एकदा रिपीट करतो, कोणतीही ॲडव्हान्स फी घेतली जाणार नाही आहे. जन्म मृत्यू नोंद सापडली तर त्याची मग आपण फी जी असेल ती घेतली जाणार आहे. त्याची फीमध्ये सुद्धा आपल्याला कळू इच्छितो, फॉर्म फी, तिकीट फी, त्याची लिखाण फी, त्याची अर्ज फी, शासकीय फी अधिक सप्तरंगी सर्व्हिस फी ही अशा प्रकारची असणार आहे. अर्थातच आपले जे दोन ते तीन दिवसाचे जे फेऱ्या आहेत त्याच्या कम्पेअरमध्ये आपल्याला छान व्यवस्थित मिळेल. त्याचप्रमाणे डोमिसाईल दाखले, उत्पन्नाचे दाखले याच्यामध्ये सुद्धा फॉर्म फी, ती रायटिंग फी, ऑनलाईन फी अधिक सप्तरंगी सर्व्हिस फी आपल्याला आपल्या गावामध्येच आपले दाखले मिळणार आहेत, कुठेही जायची गरज नाही.
जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि अशाच प्रकारचे शिबिर आपल्या ह्या विभागात, आपल्या तालुक्यात होत राहणार आहेत. त्याची माहिती प्रत्येक वेळेस आपल्याला पोहोचेल, व्हिडिओ पोहोचेल की नाही गॅरंटी नाही. त्यामुळे आपण ह्या सप्तरंगीच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे काहीही शिबिर असेल किंवा कोणतीही शासकीय योजना असेल तर आपल्यापर्यंत ती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पोहोचेल. तेव्हा त्यामुळे आपल्याला सर्वांना रिक्वेस्ट आहे की आपण आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. धन्यवाद. एकोणीसशे तीस बत्तीस म्हणजे एकोणीसशे तीस बत्तीस सन ते एकोणीसशे सत्तर बहात्तरच्या जन्ममृत्यू नोंदची बघण्याची, पाहण्याची, मिळवण्याची सुविधा ही लवकरच म्हसळा तालुक्यातील सर्व चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी गावातील नागरिकांसाठी उपलब्ध केली जाणार आहे सप्तरंगीमार्फत. तरी त्याचे अपडेट मिळवण्यासाठी केव्हापासून केली जाणार आहे याची माहिती मिळवण्यासाठी किंवा त्याचे शिबिर केव्हा असणार आहे, कुठे असणार आहे ह्याची सविस्तर माहिती मिळवण्यासाठी मुंबई गाव सर्व ग्रामस्थांसाठी ही सर्व माहिती मिळवण्यासाठी आपण आपल्या या सप्तरंगीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे. याची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. धन्यवाद.